आवाज दो! जय जवान! जय जवान!
शेतीमालाच्या हमी भावाचा कायदा झालाच पाहिजे. दिल्लीमध्ये शेतकऱ्यांवर लाठीचार्ज करणारा केंद्र सरकार मुर्दाबाद. शेतकऱ्यांवर अश्रुधूर फवारणारा मोदी सरकार मुर्दाबाद. शेतकरी कामगार एकजूट जिंदाबाद.
शेतकऱ्यांची मुलं जी आहेत, ते कष्टकऱ्यांची जी मुलं आहेत, जी सामान्य घरातली मुलं आहेत, यांनी या ठिकाणी कायदेमंडळामध्ये गेलं पाहिजे, तरच आपले काय होणार आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे, कामगारांचे आणि दलित वर्गाचे जे समस्या जे आहेत त्या सुटणार आहेत. अन्यथा हे RSS धार्जिने, RSSवाले जे कॉर्पोरेट धार्जिने जे लोक आहेत, हे कॉर्पोरेट धार्जिने लोक हे काय करतायत की भांडवलदारांना कार्पेट टाकतायत आणि शेतकऱ्यांच्या मार्गावर हे खिळे ठोकतायत. हे खरंच हे रामाच्या नावाने काम करणारे आहेत का? रामाला सुद्धा त्या ठिकाणी यांचं कृत्य बघून दुःख होत असेल आणि रडायला येत असेल. इतकं नालायक आणि मूर्ख सरकार आम्ही आजपर्यंत बघितलेलं नाही. हा आक्रोश आहे आमचा. येणाऱ्या काळामध्ये आम्ही नक्कीच रास्ता रोको आंदोलन करू शकतो, गरज पडल्यास आम्ही जेल भरो आंदोलनही करू.
देशातल्या शेतकऱ्यांना आधारभावाचं संरक्षण मिळावं, त्याचा कायदा व्हावा यासाठी जे शेतकरी दिल्लीच्या दिशेनं निघाले त्यांच्यावर अनन्वित अत्याचार दिल्लीचं सरकार करतंय. त्यांच्यावर रबरी गोळ्या, अश्रुधूर आणि लाठीचार्ज करून त्यांना जखमी केलं जात आहे. जणू काही दुश्मनांचं सैन्य असावं असं शेतकऱ्यांशी वागलं जात आहे. त्याचा सुद्धा निषेध देशभरातील कर्मचारी आणि कामगार आज रस्त्यावर उतरून करतायत. मोदी सरकारच्या शेतकरी विरोधी आणि कामगार विरोधी धोरणाचा आम्ही या निमित्तानं धिक्कार करतो. त्यांनी अजूनही जागेवर यावं. जाती आणि धर्माच्या नावाखाली आम्ही भिंती उभारू, देश पसरवू आणि धर्म आणि जातीचा वापर करून आम्ही परत निवडून येऊ अशा भ्रमामध्ये ते आहेत. मात्र या देशातील श्रमिक आणि कामगार त्यांच्या विरोधात आहे. त्यांनी अधिक जितका त्रास ते देतील तेवढे त्यांच्या जागा कमी होतील अशा प्रकारचा संदेश आज आम्ही देतोय. त्यांनी शेतकरी आणि कामगारांचा अंत पाहू नये.
झुंडशाहीचं करायचं काय? झुंडशाहीचं करायचं काय?